आज आपण सुक्या खोबऱ्याचे लाडू करणार आहोत, जे आपण प्रवासासाठी नेऊ शकतो आणि ते भरपूर दिवस टिकतात. इथे मी तीन वाट्या सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तीन वाट्या मी खोबरं घेतलेलं आहे आणि सेम टू सेम त्याच आकाराच्या वाटीने मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. म्हणजे जेवढं सुकं खोबरं आहे त्याच्या निम्मी साखर घेतलेली आहे. एक कप दूध घेतलेलं आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे. दूध हे आपल्याला गरम वगैरे नाही घ्यायचं आहे, नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. आता एक चमचा मी तूप घातलेलं आहे याच्या याच्यामध्ये आणि आपण खोबरं लालसर रंगावर भाजून घेणार आहोत. खोबरं भाजून घेतल्यामुळे लाडूची टेस्ट चांगली लागते आणि लाडू टिकतात पण खूप दिवस. मध्यम गॅसवर मी हे खोबरं भाजून घेत आहे. थोडासा लालसर रंग आला की मग आपण गॅस बंद करणार आहोत. हळूहळू आता खोबऱ्याचा रंग बदलायला लागलाय. आता खोबरं भाजून झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी दूध घातलेलं आहे आणि साखर पण लगेच घालणार आहे. या लाडूला आपल्याला पाक करायची गरज नाही, ते पाकातल्यासारखेच लागतात. साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. गॅस लहान ठेवायचा आहे, नाही तर खोबरं जळू शकतं. त्यातलं पूर्णपणे पाणी सुकल्यानंतर अगदी कढई सोडली पाहिजे, गोळा झाला पाहिजे त्या खोबऱ्याचा, तेव्हाच आपण हे गॅस बंद करायचा आहे. आता हळूहळू पाणी सुटायला लागलेलं आहे, दूध आणि साखर याचा पाक व्हायला लागलेला आहे.
आपल्याला जे आजूबाजूला असं पाकासारखं दिसतंय, पाण्यासारखं दिसतंय, ते दिसणार नाही इतपत आपल्याला हे परतायचं आहे. वेलची पावडर घातलेली आहे. या लाडूमध्ये आपण ड्रायफ्रूट्स देखील घालू शकतो. आता हळूहळू त्याचा घट्ट गोळा व्हायला लागला. त्यातलं पाणी आता दिसेनासं झालेलं आहे. आजूबाजूला जे पाणी यायचं, साखर आणि दूध मिळून जे पाक तयार होतो, ते आता पाणी दिसत नाही आहे आपल्याला. पूर्णपणे आता त्याचा गोळा व्हायला लागलेला आहे. अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे. आणि आता मी गॅस बंद केला आहे आणि हे आता आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यावर ते मिश्रण थोडं कडक होतं. आपण ते हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये जे गोळे तयार झाले आहेत ते पण आपण फोडून घ्यायचे. आता हे मिश्रण थोडं कोमटच आहे. आता चांगलं मिक्स केल्यानंतर लाडू वळते. अगदी छोटे लाडू मी याचे वळणार आहे. छान लाडू वळला गेलेला आहे. अशा प्रकारे मी सगळे लाडू वळून घेते.
सगळे लाडू वळून झालेले आहेत. अशा प्रकारे सुक्या खोबऱ्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत. ते वरून थोडे कडक असतात, पण आतून व्यवस्थित मऊ असतात.